नमस्कार मित्रांनो, आता मला एकच तुम्हाला विचारायचं आहे की आता जर आपण जर नेहमी आता ह्या कलियुगातच काय तर नेहमी सत्ययुगापासून पण चालत आलेलं आहे की एखाद्या भांडणाचा शोध तळागाळापर्यंत न नेता वरचीवरच भांडण चालू करतात लोक. पण मी काय म्हणते, आता हे जे तुम्ही पाहताय कृत्य, हे स्कार्फ पेटवलेलं आहे. तर ह्या स्कार्फ पेटवण्याच्या मागं एक रागारागाने पेटवलेल्या स्कार्फला एक व्यक्ती विनाकारण भांडते आणि स्कार्फ पेटवते. तर ह्याचं कारण काय आहे ते त्यांनी विचारायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं, बोलायला पाहिजे होतं की काय असेल ते मनातल्या गोष्टी बोलून सगळ्या सॉल्व केल्या पाहिजे होत्या. पण त्यांनी तसं न करता तावातावाने शिवीगाळ करून काय काय करून हा स्कार्फ रागारागाने पेटवला. तर त्यात आमचा काही दोष नाही. तर विनाकारण असं वागू नये एखाद्याच्या समोर, घरासमोर. तर हे तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या लाडक्या माधवीताईला अशी वागणूक मिळते, तुम्हाला काय वाटतंय? त्याच्या मागं रिझन असू शकतं, जाऊ द्या, त्याचं रिझन मी तुम्हाला नक्कीच सांगेन. तोपर्यंत तर हा व्हिडिओ एन्जॉय करा. नमस्कार, धन्यवाद, बाय बाय. आता काय राहिलं, बायच केलं की.